नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक मुस्लिम युवकांचा मूळ राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश. मोहम्मद रफीक, मोहम्मद शफी लोखंडवाला, सय्यद सलीम, सय्यद गुलाब, सलीमभाई, शेख जमील, मोहम्मद इम्रान, शेख बाबाभाई, मोहम्मद कदीर, मोहम्मद शफी यांच्या नेतृत्वात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षामध्ये ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वसंतनगर येथील 48 युवकांनी पक्षप्रवेश केला आहे. यानंतर धर्मनिरपेक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षामध्येच राहून समाजाच्या हिताचे कार्य करणार असल्याचे या मुस्लिम तरुणांनी सांगितले. राष्ट्रवादी लीगल सेलचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज वसंतनगर येथील 48 मुस्लिम युवकांनी पक्षप्रवेश केला आहे.
हे सय्यद कलीम आदरणीय मनोहरराव नायका साहेबांच्या अतिशय जवळून सर्वांची नेहमी सेवा केलेली, पण धोकेबाजी झाली यांच्यासोबत. याच्यामुळे यांनी नवयुवा पिढी सोबत पक्ष प्रवेश घेतला, कारण यांनी कधी समाजाचं कार्य, मुस्लिम समाजाचं कार्य करण्यासाठी, इतर समाजाचं कार्य करण्यासाठी सुद्धा त्यांनी काम केलं. पण आताचे जे आमदार आहेत यांनी वेळोवेळी चॉकलेट देऊन यांना बस हे करून देतो, ते करून देतो, सुरक्षा बी काहीच पण दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आज हे सर्व युवा पिढीला माझी विनंती आहे, आशिषजी देशमुख हे राष्ट्रवादीला तिकीट मिळाल्यानंतर प्रत्येक समाजाचं काम होईल, प्रत्येक कार्यकर्त्याचं काम होईल, त्याची निराशा होणार नाही. ही एवढी गवाही मी तुम्हाला सर्वांना देतो आहे याच्या माध्यमातून.
अध्यक्ष आशिष भाऊ देशमुख, उपाध्यक्ष साहेब सलीम भाई, संजय पाटिल साहेब, सलीम भाई, रफीक भाई, बाबा मामू, सत्तार भाई, सभी पदाधिकारी, युवा, जितने भी कार्यकर्ता हैं जो प्रवेश हो रहे और जो पदाधिकारी है उनको भी मुबारकबाद देना चाहता हूँ. आज राष्ट्रवादी कांग्रेस में प्रवेश होने के लिए सब युवा पीढ़ी आई है. रफीक भाई ने जो बात बताई थी 8-15 दिन पहले कि भाई अपने को आशीष भाऊ का काम करना है, हमने दोनों ने मिलकर मीटिंग लिए थे कि भाई यहाँ पे ऐसा होगा, 3 उम्मीदवार है, शिवाजी राठौड़ सर, वैद्य सर और अपने आशीष भाऊ देशमुख. ये जो अपने ट्रस्ट ये तीनों ने मिलकर तय करने वाला है और ये शरद चंद्र जी पवार साहब के पास जाके भी आए तो शरद चंद्र जी पवार साहब ने ये बोले कि भाई तीनों मिलके काम करो, तुम एक एक जगह आए, बहुत खुशी की बात है, पर तीनों जब साथ में आए तो बहुत खुशी की बात है। अब तुम काम से लग जाओ और टिकट का फाइनल बाद में करेंगे। तो ऐसा तय हुआ। तो अपन भी जितने युवा नेता है, युवा कार्यकर्ता है, जितने भी राष्ट्रवादी में प्रवेश हो रहे, इंशाअल्लाह मैं ऐसा ऐसा समझ रहा कि अभी और 2-3 ग्रुप आने वाले हैं। एक गड़ीवाट का ग्रुप है, एक जमजम कॉलोनी का ग्रुप है और एक राम रहीम नगर का ग्रुप है। ये जितने भी युवा पीढ़ी है सभी आशीष भाऊ को और अपने शिवाजी राठौर सर को, विद्या सर को, इनको सबको पाठिंबा देने के लिए बहुत बड़ी टीम बनने वाली है। लिहाजा मैं इनके सामने, सबके सामने एक बात रखता हूँ कि भाई जो भी सदस्य में नोंदणी हो रही राष्ट्रवादी कांग्रेस में जो भी प्रवेश हो रहा, उन्होंने ऐसा नहीं समझना चाहिए कि भाई बड़े बड़े जो नेता रहते, बड़े बड़े जो पदाधिकारी रहते, तो छोटे।
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या कार्यालयामध्ये सन्माननीय रफिकभाई आणि सन्माननीय कलीमभाई आणि सन्माननीय सलीमभाई यांच्या पुढाकारातून आपल्या पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय संजय भाऊ पाटील कानेकर हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आपला पक्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. सर्व जाती धर्माचे बांधव भगिनी एक दिलाने सगळेजण आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षामध्ये काम करत आहेत. या पक्षाची स्थापना 1999 साली ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केली त्यावेळेस त्यांचे पुतणे अजितदादा पवार हे आपल्या पक्षामध्ये त्या ठिकाणी कार्यरत होते. परंतु दुर्दैवाने गेल्या 2 वर्षापूर्वी अजितदादांनी या ठिकाणी पवार साहेबांसोबत विश्वासघात करून भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचा जो निर्णय घेतला तो अतिशय दुर्दैवी निर्णय होता. आणि दादांच्या निर्णयासोबत आपल्या पुसदचा आमदार ज्याला आपण सगळ्यांनी मिळून निवडून दिलेलं होतं, सगळ्यांनी एक धर्मनिरपेक्ष उमेदवार म्हणून सगळ्यांनी आपण त्याला पाठिंबा दिलेला होता, त्यांनी सुद्धा आपला विश्वासघात केला, आपल्यासोबत गद्दारी केली आणि तुम्हाला आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता त्यांनी अजितदादांचं बोट पकडून भारतीय जनता पक्षाशी त्यांनी युती केली. त्याच्यामुळे शरद पवार साहेबांच्या म्हातारपणाचा त्या ठिकाणी त्यांनी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना हे माहीत नव्हतं की आमचा 84 वर्षाचा योद्धा त्या ठिकाणी जेव्हा एकदा लढायला उभा राहिला तर तुमच्यासारखी तरुण मंडळी सगळी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करते आहे. आणि आज मला खऱ्या अर्थाने आनंद होतोय की रफिकभाई, कलीमभाई आणि सलीमभाई या तिघांनी मिळून आज तुमच्यासारखी एक तरुण पिढी ही आपल्या पक्षामध्ये आज या ठिकाणी समाविष्ट करून घेतलेली आहे. तुमची ताकद ही पक्षाची खूप मोठी ताकद या ठिकाणी निर्माण झालेली आहे. निश्चितपणे मला खात्री आहे की येत्या विधानसभेमध्ये तुमच्या सगळ्यांच्या भरोशावर या ठिकाणी आपण चित्र निश्चितपणे बदलू आणि या पुसदच्या विद्यमान आमदाराला या ठिकाणी धूळ चारू, अशी मी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी मी एकदा परत मनपूर्वक स्वागत करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा आपल्या सगळ्यांचा पक्ष आहे. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा मनस्वी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद. आपका राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में
मुबारक हो भाई, आपको बहुत बहुत मुबारक.
जमील भाई.
नमस्ते.
बाबा मामू. उमा भाई. सत्तार भाई.
लगा लगा, सामने हो गया.
सभी आ जाओ.
सामने हो गया.
आशीष भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आशीष भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आशीष भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शरद चंद्रजी पवार साहब आगे बढ़ो, शरद चंद्रजी पवार साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शरद चंद्रजी पवार साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जयंत पाटील साहेब आगे बढ़ो, जयंत पाटील साहेब आगे बढ़ो, सुप्रिया ताई आगे बढ़ो, सुप्रिया ताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
असो. मूळ शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय असो.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.